संजय परदेसाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी आज आपल्या साहेबांच्या उपस्थितीत आज आपल्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करते होणार आहेत मी त्यांच्या सर्व सहकार्यांचं प्रथमता मनपूर्वक स्वागत करतो त्यांच्याबरोबर सन्माननीय सचिन गावडे माड्याच्यावाडी माजी सरपंच उपविभाग प्रमुख उभाटा सौ सा स्नेहा सावंत सरपंच सा गिरगाव घसगाव गुरुनाथ सावंत माजी सरपंच मोदे काशीराम घाडी चेअरमन सोनवडे कर्फ कळसुरी पंट्या मांजरेकर चित्र शाखा प्रमुख सत्यवान हरमलकर गोवेरी आणि पट्टीनाथ पुरेंद सावंतवाड यांना विनंती करतो की आपण देखील व्यासपीठावर यावं आणि साहेबांच्या उपस्थितीत आपण आमच्या या शिवसेना परिवारामध्ये संजय परदेसाहेब आणि त्यांचे सर्व सहकारी आज आपल्या शिंदेसाहेबांच्या उपस्थितीत आज आपल्या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करते होणार आहेत मी त्यांचे सर्व सहकाऱ्यांचा प्रथम त्या मनपूर्वक स्वागत करतो त्यांच्याबरोबर सन्माननीय सचिन गावडे माड्याच्यावाडी माजी सरपंच उपविभाग प्रमुख उभाटा सौ स्नेहा सावंत सरपंच गिरगाव कुसगाव गुरुनाथ सावंत माजी सरपंच मोदे काशीराम घाडीचे अनमान सोनवडे कर्फ बळसोडी पंड्या मांजरेकर कंपनी शाखाप्रमुख सत्यवान हरमलकर गोवेरी आणि पट्टीराज पुरोहित सावंतवाडी यांना विनंती करतो की आपण देखील व्यासपीठावर यावं आणि साहेबांच्या उपस्थितीत आपण आमच्या या शिवसेना परिवारामध्ये